जो संविधानाला कारणीभूत आहे त्याला तुम्ही संपवायला निघाले.
नाशिकमध्ये प्रजासत्ताक दिनी थरारक क्षण. भर शासकीय कार्यक्रमात अचानक उठलेला आवाज आणि थांबलेले मंत्र्यांचे भाषण. देशभरात 77वा प्रजासत्ताक दिन उत्साहात सुरू असताना नाशिकमध्ये मात्र एका शासकीय कार्यक्रमात घडले काहीसे वेगळेच. सर्व काही शांत, शिस्तबद्ध, राष्ट्रध्वज फडकत होता, पालकमंत्र्यांचे भाषण सुरू होते आणि तेवढ्यात प्रेक्षकांमधून अचानक एक आवाज घुमला. सभास्थळी एकच खळबळ. क्षणात सगळ्यांचे लक्ष त्या दिशेने. भाषण थांबले, सुरक्षा यंत्रणा सतर्क. कोण होती ती महिला? का थांबवले मंत्र्यांचे भाषण? काय होता तो आक्षेप? क्षणभरात उलगडले रहस्य. त्या महिलेने थेट पालकमंत्र्यांना प्रश्न केला, संविधानाच्या निर्मात्याचा उल्लेख कुठे आहे? आरोप एकच, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव भाषणात घेतले गेले नाही. सभेत तणाव, पोलीस हालचाली, प्रशासनाची धावपळ. संपूर्ण कार्यक्रम स्थळावर काही क्षण शांततेची भीतीदायक शांतता. नंतर समोर आली ओळख. ती महिला म्हणजे माधवी जाधव, वनविभागातील शासकीय कर्मचारी. आणि मग आले ते शब्द जे वातावरण अजून तापवणारे होते. निलंबन झाले तरी चालेल, पण माफी मागणार नाही. प्रजासत्ताक दिनाच्या पवित्र दिवशी शासकीय कार्यक्रमात थेट मंत्र्यांना सवाल आणि उघडपणे घेतलेली ठाम भूमिका. हा आवाज फक्त एका महिलेचा होता की एका विचारांचा, एका प्रश्नाचा, एका व्यवस्थेविरुद्ध उठलेला आक्रोश? नाशिकच्या या घटनेने एकच प्रश्न उभा केला आहे. हा प्रकार निषेध आहे की साहस? शिस्तभंग आहे की संविधानिक जाणीव? उत्तर अजून अस्पष्ट आहे, पण चर्चेचा धूर मात्र संपूर्ण राज्यात पसरत आहे.
जो संविधानाला कारणीभूत आहे त्याला तुम्ही संपवायला निघाले. पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी. मला मीडियाशी घेणं नाही मॅडम, मला सस्पेंड केलं, मी वाळूच्या गाड्या उपसीन, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम, बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. 26 जानेवारी, 15 ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जातीभेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे. बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल. ज्या लोक संविधानाला, लोकशाहीला कारणीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली. मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे त्याचं नाव भाषणात का नाही?
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.